महिलांशिवाय हे जग अपूर्ण आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आजकाल प्रत्येक क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला आज काम करत आहेत. महिलांचं कर्तृत्व अधिक सक्षम करण्यासाठी आणि महिलांचं महत्त्व समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. महिलांचं महत्त्व सांगणाऱ्या या विशेष दिनाच्या निमित्तानं पुणे चिखली येथील नवचैतन्य सामाजिक संस्थेच्या वतीनं विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या महिलांचा सन्मान सोहळा आयोजित केला. यावेळी स्किल डेव्हलपमेंटच्या उपायुक्त अनुपमा पवार यांच्या हस्ते महिलांना गौरवण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अशोक पगारिया होते. यावेळी प्रमुख उपस्थित हिते हितेश सुराण, मुंगी मॅडम, शुभदा चव्हाण, मंदाताई घोगरे, सुभाष ललवानी, शीतल गुगळे, रुपल चोरडिया, मनीषा नहाटा, संस्थेच्या अध्यक्षा अनिता नहार, साधना सवाने आदी प्रमुख उपस्थित होते. पुणे प्रतिनिधी, मराठी S News.